नमस्ते. सुंदर अशा दिवसाच्या खूप खूप सुंदर अशा शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ. मी हेमा, हेमाज लाईफस्टाईल या आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला या मक्याच्या पोह्यांपासून चिवडा बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो मक्याचे पोहे घेतले आहेत आणि ते कढईत तेल तापत ठेवलं आणि तेल तापल्यानंतर मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे असे मक्याचे पोहे फुलवून घ्यायचे आहेत, छान तळून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. पण ही क्रिया आपल्याला पटापट करावी लागणार आणि कारण का नाही तर ते करपू शकतात, म्हणून असे टाकून ढवळून पटापटा ते काढून घ्यायचे आणि नंतर मग ते गाळणीमध्ये गळत ठेवायचं आहे त्यातलं तेल सगळं. तुम्हाला एकदा पुन्हा मी ते तळून दाखवते. कढईमध्ये आपण तेल तापलेलं असलं की त्याच्यामध्ये ते मके टाकायचे, मक्याचे पोहे टाकायचे आणि असं सतत ढवळून ते पटकन चाळणी आपल्या ह्या गाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मी सगळे अर्धा किलो मक्याचे पोहे मी ते तळून घेतले. आता त्याच्यामध्ये हा मसाला आपण घालूया. त्याच्यामध्ये मी हळद, तिखट, धणे, जिरे, बडीशेपची पूड टाकली आहे, मीठ टाकलं आहे, काळं मीठ टाकलं आहे आणि आमचूर पावडरसुद्धा टाकले आहे. आणि हा 4 चमचे पहिल्यांदा मी आता हा 4 चमचे मसाला त्याच्यामध्ये टाकते आहे. आणि हे पोहे गरम असताना हा मसाला त्याच्यात टाकायचा आणि छान असा आपण तो ढवळून घ्यायचा आहे. म्हणजे छान असा फिरवून फिरवून टोपामध्ये असा पातेल्यात असा फिरवून त्याला सगळीकडे मसाला असा आपण तो लावून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी अजून काय काय टाकलं ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामध्ये मी हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि ते आता इथे गॅस आपल्याला बारीक करायचं आहे. म्हणजे बारीक गॅसवरती आपण हे शेंगदाणे छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. आता मी ते सगळे शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता शेंगदाणे भाजून झाले, मग नंतर मग त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी हे खोबऱ्याचे पीस केले आहेत छोटे छोटे आणि ते पीससुद्धा असेच आपण बारीक गॅसवरती चांगले खोबरं ते भाजून घेऊया. हे बघा, छान आपलं खोबरं भाजलं आहे. आता ते काढून गळत ठेवूया. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी डाळ्या घेतल्या आहेत आणि त्या डाळ्यासुद्धा आपण तेलामध्ये भाजून घ्यायच्यात, पण ते जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर मग त्या कडक होणार. फक्त तेलामध्ये टाकून 1 मिनिटामध्येच त्या अशा ढवळून पटकन काढून घ्यायच्या आहेत. आता त्याच्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा आहे. मकाचा चिवडा म्हटलं की त्याच्यात भरपूर कढीपत्ता आला पाहिजे. आता तो कढीपत्ता टाकून मी तो कढीपत्ता पूर्ण भाजला गेला पाहिजे, म्हणजे तो हलका होऊन वाजायला लागतो, त्याचा आवाज येतो, मग आपण समजायचं की तो भाजला, कारण तो जर ओला राहिला तर चिवडा आपला नरम पडू शकतो. आणि अशा प्रकारे मी ते सगळं भाजून घेतलेलं सामान त्या पोह्यांमध्ये टाकून आता ते अलगदरित्या आपल्याला ते असं ढवळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम ही पिठी साखर वाटली होती, साखर वाटून त्याची पिठी साखर केली आणि तिथं चाळणीने मी त्याच्यामध्ये घालून सगळीकडे ते पसरवून घेते, म्हणजे त्याला लावून घेते आहे सगळीकडे. हे बघा, अशा प्रकारे आपण ती त्याला सगळीकडे लावून घेतली आणि अशा प्रकारे आपला छान असा चिवडा तयार झाला आहे. हा बघा, किती मस्त चिवडा तयार झाला आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.